ग्रामपंचायतीची निवडणूक असो, विधानसभा किंवा लोकसभा, तळ कोकणात राजकीय शिमगा ठरलेलाच. नारायण राणे जेव्हापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय झाले तेव्हापासून इथल्या सर्व निवडणुका त्यांच्या भोवती फिरू लागल्या आहेत. काँग्रेसमध्ये असताना एक वेळ त्यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा त्यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यांच्या विजयामुळेच कोकणात पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललंय. लोकसभेतील या विजयाचं प्रतिबिंब विधानसभा निवडणुकीतही उमटलं. कणकवली आणि सावंतवाडीच्या जोडीला यंदा कुडाळ मतदारसंघ महायुतीकडे खेचून आणण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि नारायण राणेंनी घेतलेली विशेष मेहनत फळाला आली आहे. कोकणी मतांच्या जीवावर राजकीय पोळी भाजू पाहणाऱ्या उबाठा गटाचा मतदारांनी लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणुकीतही सुपडा साफ केलाय. कोकणात हे परिवर्तन आलं तरी कसं? विधानसभेच्या निकालांचा अन्वयार्थ काय? हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. एकेकाळी कोकणावर एक हाती वर्चस्व राखणाऱ्या उबाठाचा सुपडा साफ झालाय. विशेष म्हणजे गुहागर वगळता महाविकास आघाडीला एकही जागा राखता आली नाही. उद्धव ठाकरेंनी विधानसभेतही कोकणात सहानुभूतीची लाट तयार करण्याचा प्रयत्न केला, पण तो फारसा चालला नाही. बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले राणे आणि Devendra Fadnavis आंचे शिलेदार रवींद्र चव्हाण यांनी उद्धव ठाकरेंचे मनसुबे हाणून पाडत विकासाच्या मुद्द्यांना अग्रभागी ठेवलं. तळ कोकणाला उद्योगांचे हब बनवण्याची ग्वाही दिली. रिफायनरीचा मुद्दा शिताफीने हाताळला. यांत्रिकीकरणामुळे स्थानिक मच्छीमारांना येत असलेल्या अडचणींवर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे किनारपट्टीलगतच्या गावांचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्याची ग्वाही सुद्धा दिली. कोकणातील जनतेने या मुद्द्यांना उचलून धरत ठाकरेंच्या भावनिक प्रचाराला मूठमाती दिली. त्यामुळेच उबाठा गटाचा सुपडा साफ झाला. कणकवली विधानसभा मतदारसंघात यंदा उद्धव ठाकरेंनी संदेश पारकर यांना मैदानात उतरवत भाजपच्या नितेश राणे यांच्यासमोर आव्हान उभं केलं होतं. मात्र राणेंनी पारकर यांचा दुपटीहून अधिक मतांनी पराभव केला. पारकर यांना मिळालेल्या एकूण मतांपेक्षा नितेश राणे यांची आघाडी अधिक आहे. विकास कामांचा झपाटा आणि जनसंपर्काच्या जोरावर राणे यांनी हा मतदारसंघ अशा पद्धतीने बांधलाय की त्यांना पराभूत करणं जवळपास अशक्य आहे. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी युती धर्म मोडत नितेश राणे यांच्या विरोधात सतीश सावंतांना उमेदवारी दिली होती, परंतु त्यांना सपाटून मार खावा लागला. यावेळेस त्यांच्या विरोधात लढण्यास कोणीच तयार नसल्यामुळे ठाकरेंवर उमेदवार आयात करण्याची वेळ आली. हे सगळं असलं तरी सुद्धा राणेंची लाट थोपवण्यात त्यांना अपयश आलं. कुडाळ हाही राणेंचाच बालेकिल्ला, पण दोन हजार चौदा मध्ये उद्धव ठाकरेंनी तो त्यांच्याकडून हिसकावून घेतला. नारायण राणेंचा पराभव करीत वैभव नाईक जायंट किलर ठरले. त्यावेळी राणे काँग्रेसमध्ये होते. दोन हजार एकोणीस मध्ये युतीच्या समीकरणात ही जागा Shivsena कडे गेली, त्यामुळे नाईक यांना पुन्हा संधी मिळाली. परंतु Shivsena तील फुटीनंतर इथलं चित्र बदललं.
लोकसभेला नारायण राणेंना मिळालेली आघाडी हे त्याचं ताजं उदाहरण आहे. ही संधी हेरत एकनाथ शिंदे यांच्या Shivsena ने निलेश राणे यांना उमेदवारी दिली. निलेश राणे यांनी जोरदार प्रचार करीत वडिलांच्या पराभवाचा वचपा काढला. सावंतवाडी मतदारसंघात मंत्री दीपक केसरकर यांच्यासमोर उबाठा गटाचे राजन तेली आणि अपक्ष विशाल परब यांचं तगडं आव्हान होतं. परंतु नारायण राणे आणि रवींद्र चव्हाणांच्या खेळीने त्यांना तारलं. केसरकर लोकसभेला नारायण राणे यांच्यासाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरले होते. या मदतीची परतफेड राणेंनी विधानसभेच्या निवडणुकीत केली. महायुतीमधील पक्ष आणि त्यांच्या नेतृत्वाची सांधेजोड किती भक्कम आहे हेच यातून दिसून येतं. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच पैकी चार मतदारसंघांवर महायुतीने आपला झेंडा फडकवला आहे. गुहागर वगळता एकाही मतदारसंघात मविआला टिकाव धरता आलेला नाही. रत्नागिरीत उदय सामंत यांनी आपला गड राखला. सोबतच शेजारील राजापूर मतदारसंघ महायुतीच्या गोटात नव्याने समाविष्ट करण्यात त्यांना यश मिळालं. या मतदारसंघात तीन टर्म आमदार राहिलेल्या उबाठा गटाच्या राजन साळवी यांचा उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी मोठ्या मताधिक्याने पराभव केला. गुहागर मतदारसंघातून उबाठा गटाचे भास्कर जाधव मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा केला जात असतानाच Shivsena चे राजेश बेंडल यांनी त्यांना घाम फोडला. केवळ दोन हजार पाचशे ब्याण्णव इतक्या निसटत्या मतांनी जाधव विजयी झाले. उबाठा गटाचा ध्वस्त होणारा गड थोडक्यात बचावला. भविष्यकाळात भास्कर जाधव यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. दापोलीमधून रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश यांनी विजय मिळवला. ते दुसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडून आले. चिपळूणमध्ये शरद पवार गटाने विद्यमान आमदार शेखर निकम यांच्यासमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यात ते सफल झाले नाहीत. निकम यांनी सहा हजार आठशे सदुसष्ट मतांनी प्रशांत यादव यांचा पराभव केला. या साऱ्यातून एकच गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे कोकणातील जनतेची महायुतीला आणि विकासाला असलेली पसंती. विधानसभेच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.